हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, आज लय शॉपिंग केली या. हो का? आमचं उघडू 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 त्याचं बेल पडलं बाया त्या शॉपिंगचं. कवा काय जिंदगीत बघितलं नाही.
मम्मी, ती ब्रश बारकाली कमून आहे तर माहितीये का?
कमन
हे असे जसलं फाउंडेशन का असं असं करायचं.
आज लय शॉपिंग केली. पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, कशी केली अग बाई शॉपिंग ग ग. हो का भाऊ बहिणीनो, तर हो का इकडे दिसतंय का? अगं मी डुलं पण मागवायची होती मला.
डुलं.
कसली?
अगं डुलं घे, अगं झुबा घे, ती मागवायचं होत.
अयो.
आता हो का इथं माझा मेकअप चाललाय. आता फाउंडेशन हे आपल्या जिंदगीत कवा आपण लावलेलं नाही भाऊ बहिणीनो. ए ती आंगड घालून दाखव ग, ती आंगड घालून भाऊ बहिणीनो. सगळ्यात आधी तर हो का आंगडी कसली आणली ती मी तुम्हाला दाखवते, थांबा मीच दाखवते बाय.
सुया घे, पळ घे.
आंगडी आणली ती या.
अगं मला वाटलं ती तसलं चालेल ना, फाउंडेशन लावायची तसलं आणलं.
हो का, तर मी दाखवते तुम्हाला आंगडी कशी येत, तर सांगा मला भाऊ बहिणीनो. हो का, ए सर्ग शिवण्या. हो का, आता ही आंगडी मी पंचमीच्या सणाचा गाठून मोका आणले ती या, कशी दिसते ती या. हो का, आता ही आंगडी घालणार मी, अपूर्वा घालणार, पिया घालणार. हो का,
तिथं रोज गुतावलेलंच असणार आहे स्वयंपाकाच्या टायमाला.
आ? हो का, कशी दिसतय ग?
भारी दिसतंय.
हो का,
हा.
बरं दाव होत बांधाय माग, नाही तर ढेरीनं बसलंच नसत. त्यात हुक आपलं ती हुकच म्हणते, हुक गुड्याच ध्यानात आलं माझ्या. पळ्या घालायचं बी हाय त्याच्यात. मागीवलंय ऑनलाईन मी भाऊ बहिणीनं. ही स्वयंपाक करताना लय पीठ डिहिरीला, माझ्या डिहिरीला लागत का करायचं म्हणल्या असं चपात्या हे लाटताना. आता ही आंगड गुतीवलं, झालं काम. हा पण आता ही आपण कवा आंगडी लंगडी अशी घातलेली नाही तर. ए तू घाल ग एक, चल चला दुसरं आंगड घालू आता भाऊ बहिणींना. दोन आंगडे आहेत, भिजावं नाही म्हणून उकळ पिया कागद बी आहे ह्याला.
हम्म. भांडी हे घासताना, भांडी घासताना असतं काही.
असल बाया काय सांगता येत नाही गे.
भांडी घासताना पीठ ती पाणी आहे ना, पाणी उडतं ना आपल्या अंगावर. मग ती
बघा ही दुसरं आंगड, ही बिलॅक कलरचा आहे, बिलॅक.
<laughs>
<laughs> मला ब्लॅक कलरचा आवडताय, मी तीच घालणार.
हो का? ए धर, ए तू घाल ग, धर मग नट. काय नटती काय नटती, धर. हो का?
टाकशील मोडून बाई शिवणी याचा टोक.
हो का? ए घाल गा पूर्वा, घालून दाखव फॅशन शो करू. हम्म असा कर ना fashion show. Kitchen cook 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 cook.
आणि त्याच ती मागच्या नाडी
घाला बरं सगळ्यांनी, बघू कसं दिसतंय या जॅकेट. अयो शिवण्या लय भारी दिसतंय ना का, असला अंगडा नाही पाहिजे का शिवण्या
ए
शाळेत जाताना घालायला.
नको आहे बाई.
तर भावा बहिणीनं बरंच लय सामान आणलंय, दाखवते तुम्हाला.
पुरी महाग लाटा.
हो का आता माझं चाललंय आहे ना मशनीचं काम चाललंय बरं का. मला लय मशनीचं काम आहे. रात्री मी शिवलेलं तुम्हाला हो का ह्या त्या गुलाबी काल साडीवरचं जम्पर बी दाखवती शिवलाय. बघू पिया घाल बरं. हा हा दोडा छान दिसतंय की. तर ह्या का ह्या नखपालीच्या बाटल्या
भारी जाईन बाई रोज.
हो का, लय आणलंय मेकअपचं सामान.
इतकं आणलंय, इतकं आणलंय.
ही मनी आहे तसलं क्रिस्टलचं मनी. ऑनलाईन ऑर्डर ऑर्डर मागवलंय मी गळ्यातलं, गळ्यातलं साठी.
अ, इकडं बघ. अय मम्मी, ती नुसतं वय चमकीच तसं ती लावत्यात बघ, लय भारी दिसत तसलं ही.
हा हम्म बघू बरं तुझा मेकअप करून.
यो मम्मी, माझं तर बघ की.
नको आहे.
मेकअपचं जर काय म्हणतात बॉक्स आले तर डोंगर फुकडून उंदीर काढल्यावानी. आय लय नरण काय आपल्या जिंदगीत जी जी बघितल्या नाहीत वस्तू ते ते आल्या त्या भाऊ बहिणीनं.
अ, मी सांगते, ही काजळ.
हिथं बसून सांग काय काय आहे. आणि नखपालीस कसली आहे पिया? हो का नखपालीस लावली होती मी, लय भारी आहे भाऊ बहिणींनो, आईल बॉन्डची.
अ ही निळी कलरची, ही निळी कलरची,
हा आम्ही पाच रुपयावाली दहा रुपयावाली आणून लावायचो खुश. ही काय हीच
ही निळी कलरची, ही गुलाबी, हा
जांभळा आहे जांभळा
जांभळा
जांभळा, ही अ, काय म्हणतात गुलाबी, ही लाल आणि ही पर्पल
माणसाच्या कलर, स्किन कलरची,
आणि ही गुलाबी, ब्राऊन,
ब्राऊन. मला नाही माहिती कसला कलर आहे, मी दिली झॅक आणून.
ही राखाडी,
अगो बाय त्या राखवानी कलर बी लावायचा का आता?
Grey colour.
हिरवी, हे तसला
पर्पल ते जांभळाच आहे.
ही ही
फिक्का
जांभळाच पण फिकट
ही
जांभळा, फिकट जांभळा.
जांभळा.
आता लाल्या तर लावीत लावल्या तर बघितल्या तुम्ही कशा काय दिसत होत्या.
फिकट पर्पल,
दाखव.
माणसापेक्षा लाली गर्दच दिसत होती. आ
फिकट हिरवा.
पोपटी वाणी जरा.
ही फिकट हिरवा, पोपटी
पोपटी.
थांबा, जम्पर
पोपटी
पोपटी नाही ते.
जम्पर शिवल्याला दावायचं राहिलं भाऊ बहिणीनं.
चॉकलेटी
ए दाखवाय मेकअप बॉक्स कस काय येते.
नी झालं.
होय मम्मी, ही संपल्यावर ग मग एवढी एवढूसच आहे ह्याला.
हम्म
नाही संपत्ती
हो का रात्री मी जम्पर शिवलंय. हो का
ही काय आहे माहिती का मम्मी?
माहिती.
ती होठ लय बारीक असतात ना, मग ही हिथून लावायचं ती, मग त्याच्यावर लिपस्टिक लावायची.
हो का त्या गुलाबी साडीचं शिवलंय. लय डोळं दिपते तर यावं ह्याने. आणि हे आता शिवलाय मी. चला अजून लय काम पडलंय भाऊ बहिणींनो. अजून जम्पराचं तर लय आहे काम.
मी इतका मेकअप सामान कधी बघितलं नव्हतं बाया.
हो का हुक बसवायची न तीन.
ही फाउंडेशन आणलंय,
जन्म झाल्यास पहिल्यांदाच बघितलंय त्यांनी एवढं सामान मेकअपच.
सिंदूर आणि ही लिपस्टिक लावायचं असं.
जन्म झाल्यास पहिल्यांदा म्हणते.
हा ए ती खोक होत ना एक बांगड्या ठेवल्या त्या बघ मी त्याच्यात तुझ्या ह्याच्यात ठेवलंय का काय बघ बरं.
नाही, विचारा आधी काय ते.
त्या खोक्यात आहे ना असं लावून ठेवायच्या ह्या नखपालीशी अशा उभ्या.
ही ब्रश, ह्या तसल्या सिंदूरवाणी लिपस्टिक.
सिंदूरवाणी नाही ती, लिक्विड आहे.
लिक्विड.
हा ली आणि ही लिपस्टिक बॅग.
सिंदूरची बाटली सुद्धा आली त्याच्यात. हो का तेरे नाम का शिंगार लगा लूंगी.
अगं काय टिपका लिहिलंय का काय?
टिपका दिलाय. ही काय स्पेशल कशाचे भाऊ बहिणीनो कळाना झालंय हो.
अगं ती लिपस्टिक लावायची आहे.
त्याच्या त्याच्या नाव आहे का ग काय?
एन के त्याच्या होट नाही ना दावलं. होट दावलं असतं तर म्हणलं असतं मग ही ही आहे.
ह्याचा तर चॉकलेट वाणीच वास येतोय.
होट नाही दावलं भाऊ बहिणीनं ह्याच्या होट
<laughs> होठ नाही लावलं.
होट दावलं असतं तर म्हणलं असतं होटाच्या कडल लावायचं.
अयो खाऊच वाटत ते बाया.
ही त्या मेकअपच्या किटात आलं या. हो का
बरं आहे, मला लाली लावून होऊ दे. हम्म?
ए त्या ठेवून पोरीनो चला.
अगं शिवन्या परत लाव की.
ही तर लागा नाही.
ह्यात काय होतं गड्या, ह्याच्यात लिस्टिप्या होत्या काय नाही.
आओ
हम्म.
लय पैसा लागतोय त्याला तरी काय थोडा आहे भाऊ बहिणीनं. हो का ही मनी चमकीचं मनी आहे तर. हो का
क्रिस्टल.
हो का
अरे ओके काय मस्का काय मस्कारा ही
नमस्कार.
छोटे छोटे सपने हो सपने हो अपने हो तो यार क्या बात है, दिल में उजाला है, खुद को संभाला है तो यार क्या बात है.
नेल पॉलिश. ह्याच्यात तर चॉकलेटी लालच आहे. मेकअप किट मध्ये आले ती नख पॉलिश लाल आणि चॉकलेटी.
मम्मीची फेवरेट.
तुझी फेवरेटच आहे लाल आणि चॉकलेटी.
पाच लाईनी आल्यात, पाच. हो का, क्रिस्टलचं मणी गळ्यातल्यासाठी चांगलं आल्यात बर का. पण एक नखपालीच तुटून फुटून लय मन नाराज झालं भावा बहिणीनं. पैसे दिलं होतं पण काय करणार, घेतलं आवार तर तसंच आणि काय
ओके
डोळ्यात पाणी आलं.
आलत पण गटगिळ ते फॉल करत होते ना साड्यांना त्याच्या नादात.
हो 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 नाही.
कंगवा बी हाय अहो, बहुया इचरायचा आहे का काय कोणास ठाऊक. यो यो कंगवा कशाचा आहे भावा बहिणीनो, काय इचरायचं ह्याने? भवाया इचरायच्या का? आता भवाया बी नाही
आणि ती ब्रश
आणि ती ब्रश कायच आहे बरं?
थांब थांब, मला आयडिया आली डोक्यात येऊन. पिपण्या इचरायचा हाय. हा
पिपणे.
हा मी केसाला कंगवा टायमाला चला करा, पिपण्या कवा इचरत बसावं.
मी पण
पिपणे.
ही पण ओके ओके असंच आहे.
बरं द्या ठेवून चला. तर एवढं लय मेकअपचं सामान आणलंय भावा बहिणीनं, हो का बघा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
खराब करशील नाही.
चला मला लय काम पडलंय भावा बहिणीनं, मला झंपर तीन शिवायच्या तर ह्या पुरींच्या नादा लागून मला जमणार नाही हो का.
माझ्या केसातून बसा नको. केसात बसा.
तुझ्या केसात बसवाय नाही आणला तो.
अजून काय होतं का? तरी एक एक ऑर्डर राहिली भावा बहिणीनं अजून. खिडक्याचं आमचं पडद्याचं राहिलं या.
अजून काय काय आहे?
हे का तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्यानी, बघा सगळ्यांनी. आणि आवडलं तर नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका भावा बहिणीनो. हा आवडल्यावर अव कवा नाही आम्ही स्वप्नात बघितलं ते हकीकत मध्ये आणलंय, त्याच्यामुळं सांगते. हा दाखवती. ए अगं फॅन चालू आहे, आळून बसलती.
हो का तो का नखपालीस आहे का सारी ही झाली व त्या बाटल्यांना लागलं ती. हो का डबन तीन आहे का
हे ब्रश आहेत सगळे मॉडेल. कसले काय काय कोणते कोणते ब्रश आहेत सांग.
ती बरस. हा ती बरस कशाच आहे तर तीच माहित नाही. पुरगी म्हणती चित्र रंगवायला चांगलं होत्या. हो का ही जिपरी पुरगी.
अगं मेकअपचे बरस आहेत ती.
एखादा घ्यायचा त्यातला चित्र रंगवाय तुला.
बघू मऊ आहे कापसावानी का घोड्यावानी केस आहे तर त्याचा
कापसावर मऊ
सवानी मोड.
बघू. बया नाजूक कोमल म्हणजे तोंडाला त्रास नाही झाला पाहिजे. कोंबडीचं पकड आहे का कबुतराचे पकड लावले ती ह्याला.
ही कायच आहे?
थांबे काय करते काय करते तपास नाही लागायचा
ही दोन्ही, ही तिन्ही, चौघ सांगा.
कापूस आहेत कापूस.
बाय.
सांगा ही कायच आहे?
हम्म.
बारीक, ही बारीक आहे, ही मोठा आहे थोडासा. ही कायच आहे? ही पण कायच आहे सांगा.
ती कोमल त्वचाला असत.
तुझ्या खरमुड्या त्वचाला कोमल बरसनी सारवायचं या
माझं मऊ आहे.
त्याने फक्त गाल गालाला हे करायचं.
आहे का? हो का अशी नखपालीस. हो का हो का
आणि राखाडी, मी राखाडी आठ दिवस लावली.
नखपालीस उठून दिसते पण हात काय दिसत नाही. हो का
असंच आहे गावाकडल्या माणसांचं.
असू द्या, माळ रानातली माणसं आहेत भावा बहिणीनं आम्ही. हा ठेवू द्या, काय लोक ठेवत्यात नाव आपल्याला, ठेवू द्या. होय ही काय आ ह्याच बी आलंय, काजळाची बी बाटली आली या. ही बी लावणार आम्ही, आम्ही बी नटणार आता. आमचा जीव नाही का नागपंचमीला?
नागपंचमीला.
हो आमचा जीव नाही काय? आम्हाला नटू वाटत नाही का? आम्ही माणसं नाही ती.
पण ही कायच आहे?
अगं असू दे कशाचं बी दे ठेवून,
अरे ती डोळ्याला लावायचं ग.
होय, पा पापण्या यायला पाहिजे म्हणता त्याच्याबरोबर.
दे ठेवून. ए उठे उरक चला उरका. हो काय सगळ्या कागद फोडू फोडू टाकल्यात हो का इथं.
मामे एक इथं पावडर कसं दाखवलाय.
अगं
अहो भुराच लागला होता भावा बहिणीनं मेकअपच्या बॉक्साला, पुसून काढलाय पुरींनी. हो का मेकअपचा बॉक्स बघा केवढा आहे.
ऐ मला उघडून दिलं.
काढ ग.
चिपुटीवाणी एवढं एवढं.
हम्म
एक्सपायर बिक्सपायर नसेल ना झालं.
काय माहित बाय आम्हाला.
नाही तर तोंडाला लावल्यावर व्हायचं काय.
डेट बघ. यो थांब नाही का नाही. अजून पण बुरा लागलाय.
हो का तो का हाय कुठं कुठं भुरा काय नो भुरा बघा भुरा.
दे इकडं.
तो का भुरा काळा काळा. हो का हो का काय थांबे.
हं.
हो का काळा काळा भुरा दिसला का? हो का भुरा लागलेलं मेकअपच दिलंय पाठवून. व का व असं गरीबा कुंड पैसे घेत्यात मग किलर द्यायला काय होत?
थांब असं नको करू.
त्या माझ्या पायाचा मेकअप चांगलं होईल.
गप्प के नको डोकं खाऊ. ती काय आहे त्या काळ्या डबड्यात?
त्याच्यात पावडर आहे, पावडर.
बघ कसलं आहे.
मला उघडता उघडा नाही ते.
दाखव, मी उघडते.
तर चला भाऊ बहिणींना, कस काय वाटलं मेकअपचं किट आणि ती आंगडी कशी काय वाटली आमची ती बी सांगा. हो का, ही असला ही ही पावडर आहे का काय काय नाही. ह्याचा लय भारी वास येतोय पण भावा बहिणींनो.
हम्म दाखवा.
अयो लय छान वास येतोय ह्याचा.
हम्म.
कुठे गेलं ग ती कागद? गावला गावला कागदच पळून गेलता. थांब गे.
अगं बया,
ए ह्याच्यात पांढरं पण आहे लावायला.
अगं तू नासू नको ग, लय एवढू एवढू सहाय आधीच ती.
अगं ते नागपंचमीत ज्याचं उद्घाटन करायचं ठेवून द्या.
अगं तुम्हाला गॅदरिंगच्या टायमाला ह्याला त्याला मागावं लागतं म्हणून आणलंय ग म्या.
अगं भुरा लागलाय ती काढते मी.
नाही तर अजून भुर भुरा लागून बसल मरणाचा मोठा.
बघ ना.
कोणाच तरी एक फोटो बघितलेला, ती तुटून आलत.
असं ना,
ती पावडर.
आपली कशी बाटली नखपालीची फुटून आली तशी ती तुटून आली असं.
पण ती म्हणत होती लय छान आहे, छान आहे लय.
हा मग मग तसेच म्हणतात, काय करतात.
दे इकडं, दे ना.
आता ही कसं रेडबडा होऊन आलंय बघितलं ना.
जाऊ दे आता, आपल्याला काय वरच बघायचं बाई. त्यातल्या आतल्या नसपाल्या.
तर मग काढू. तुझ्या नखने लागत आहे, निघत आहे.
काढा मग नका. ए काळ पण आलंय.
अगं सगळं असतं बाई.
काळ कोणाला लावायचं मग?
मला लाव मला.
जे गोर आहे त्याने काळं लावायचं.
मी काळ आहे त्याने गोर लावायचं.
बर चला भाऊ बहिणीनो,
ही लय भारी बघ.
वाटलं मेकअपचा किट नखपालीच्या बाटल्या
अगं पण ही दिसा नाहीच.
ए बाई अगं बस ठेवून दे.
नक्की सांगा. घ्या मग सगळ्यांनी काळजी, भेटूच पुढच्या व्हिडिओत. बाय बाय करते सगळ्यांना. पंचम आली पंचम, पंचमीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनम ताईकडून.
अगं परवा नागपंचमी.
हो मी आता देते परत झंपर शिवायच्या नादा ध्यानात राहतय नाही राहत माझ्या.
मी सांगते, मी सांगते ना.
हा तिचा बर्थडे आहे ना त्या दिवशी, त्याच्यामुळे ती सांगते.
लोक लय भारी दिसतंय.
हा चला आज मेकअपच करून भावा बहिणींनो बघू जमला तर मेकअपच करू आपण.
जमला तर नाही, जमणारच नाही आपल्याला.
मेकअप करणार.
फाउंडेशन एकीकड, मेकअप एकीकड.
नग बाय फाउंडेशन कोणी लावा बाय, आपल्याला नाही गोर व्हायचं. हाय देवान दिलेला ओरिजिनल कलर आहे आपला.
शिवने मी तुला लावेन, तुला लावेन मी शिवने फाउंडेशन.
शिवने तुझ्या तोंडाचं वाटोळ कराय बघती ती. कोमल कोमल नाजूक नाजूक.
आम्ही जळतोय तुझ्यावर, जळतोय आम्ही. तुझा चेहरा लय कोमल आहे, आमच्या फुटकुळ्याने भरलाय.
चला भाऊ बहिणीनं बाय बाय करू का आता मग सगळ्यांना? हे करा ग बाय बाय.
Tata.
Bye.
Bye, tata, bye bye, भेटू पुढच्या इडिवात.